नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आणि त्यानंतर शासनाने कुणबीच्या नोंदी तपासून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू केलं आणि त्यानंतर मराठा समाजाला कोणत्या जिल्ह्यात किती कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याला किती प्रमाणपत्र मिळाले बघूया. गेल्या 1.5 महिन्यात मराठवाड्यात 3462 जणांना कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात महसूल प्रशासनाने 2 कोटी पुराव्यांचा शोध घेतला. त्यात 27,000 मराठा कुणबी, कुणबी मराठा या पुराव्यांच्या आधारे जवळपास 5 ते 5.5 लाख जणांना हे प्रमाणपत्र मिळू शकते असे प्रशासनातर्फे सांगण्यात आले. एका पुराव्याच्या आधारे सुमारे 20 जणांना वंशावळप्रमाणे प्रमाणपत्र मिळू शकेल. रेकॉर्ड शोधण्याचे काम सुरूच आहे. मराठवाड्यात सध्या 3462 कुणबी जातींची प्रमाणपत्रे वाटप केली. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर 337 प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. जालन्यामध्ये 526 मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये 1904 जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये 46 जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये 40 जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 37 मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये 512 मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये 50 मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. असे एकूण मित्रांनो मराठवाड्यामध्ये 3462 मराठा जात प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत. आता ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांना हे मराठा जात प्रमाणपत्र मिळाले, पण आता बाकीच्यांचं काय? तर मित्रांनो, आता सर्वांनी ज्यांना मिळाले आणि ज्यांना नाही मिळाले सर्वांनी मिळून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आपल्याला खंबीर उभं राहणं महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय आरक्षण मिळणार नाही आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील म्हणतील ती दिशा आणि ते म्हणतील तेच आंदोलन आणि आंदोलन शांतते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला जात प्रमाणपत्र मिळाले का नक्कीच कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.